हाय गाईज, मी कपिल. आपण आहोत ekradhaekmeera सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च प्रसंगी. आपल्यासोबत आहे सुरभी. सुरभी, खूप खूप स्वागत तुझं. ट्रेलर खूप सुंदर झाला आहे, तू पण आज गोड दिसते. खूप वेगळी lovestory आहे. कसा अनुभव होता?
माझा फर्स्ट मूवी होता, तर अ, मी एक्सायटेड होती आणि आमचा फर्स्ट जो एक रोल ॲक्शन मोमेंट असतो तो माझा डायरेक्ट स्लोवेनियामध्ये झाला होता. सो इथे इथला फर्स्ट सीन नव्हता, तो तिकडचाच होता आणि I was supremely excited आणि मला सगळ्यांसोबतच काम करताना वेगळ्या वेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. So it was a great learning experience for me.
अ, पहिला marathi सिनेमा आहे तो तिकडे शूट झालेला आहे. तो हा हा अनुभव पण खूप म्हणजे तुमच्यासाठी वेगळा असेल, कारण एक त्यानिमित्त marathi पाऊल पु पडते पुढे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
राईट. अ, ह्याचं क्रेडिट मला वाटतं मी आवी सरांना देते, आपले प्रोड्युसर, कारण की महेश सरांवर त्यांनी फुल ट्रस्ट करून आणि no doubt Mahesh sir is so experienced, he knows की त्यांना कुठे काय शूट करायचं आहे, कसा सीन हवा आहे. त्यांना तो पटला नाही तर ते एक्स्ट्रा एक दिवस देऊन परत तो सीन करून घ्यायचे आणि या सगळ्यासाठी आहे ना प्रोड्युसरचा हात असा सढळ लागतो, जो आवी सरांचा होता. सो जे काय तुम्ही हे फ्रेम्स पाहणार आहे किंवा ग्रँड एक पिक्चर पाहणार आहे, त्याचं credit all to Avi sir and Mahesh sir.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या तिघांची केमिस्ट्री आम्ही बघितली ऑफ कॅमेरा, ती खूपच धमाल होती. तर शूट करताना तर बऱ्याच धमाल किस्से घडले असतील. मुळात गश्मीर आणि मृण्मयी दोघंही खूप अवलिया असतात सेटवर. तर तुझा काय असा अनुभव, काही किस्सा तू शेअर करू शकतेस?
अ, मला फर्स्ट सीन आठवतोय जो मी नक्की सांगेन. माझा फर्स्ट सीन होता गश्मीरसोबत आणि तेव्हा मी लाईट्स, साऊंड हे सगळं पहिल्यांदा अनुभवत होती. तर मला दरवेळेस सर म्हणले ना कट, की मला असं वाटायचं मी आत्ता बरोबर बोलली आहे डायलॉग, काय प्रॉब्लेम झाला? आणि मी गश्मीरकडे बघायची की did I go wrong, मी माझं काही चुकलं? तर मला गश्मीरने ना एक मिनटं असं धरलं, सुरभी, प्रत्येक वेळेस कट झाल्यावर तुझी फॉल्ट नसते, रिलॅक्स, तू काम डाऊन. आणि मग त्यांनी मला सांगितलं की काही काही वेळेस साऊंड रोल होत नाही, काही वेळेस फ्रेम बरोबर येत नाही. तर अशा अनेक गोष्टी असतात ज्याच्यामुळे अ, सर कट बोलतील किंवा परत टेक घेतील. तो तो एक एक्सपिरियन्स खूप छान होता आणि मला वाटतं की अ, जेव्हा मी महेश सरांसोबत सीन देत होती ना, तेव्हा ॲट वन पॉईंट असं झालं की सर मला खूप जोरात ओरडलेले, कारण की अ, सरांना मला राग आणून तो सीन करून घ्यायचा होता आणि तो सीन दिल्यानंतर आहे ना माझं असं डोळ्यातनं घळा-घळा-घळा पाणी येत होतं, कारण की मला जोरात बोलल्यावर तसंच जरा भीती वाटते, जे सरांना कळालं आणि सरांनी त्याच्यानंतर मला ओरडणं तर बंद केलं. He used to tell me everything खूप छान शांतपणे. पण त्याच्यानंतर मला एक कळालं की जो गणेश म्हणून आमच्या सेटवर होता, सरांचा असिस्टंट, जेव्हा तो शिव्या खायचा ना, तेव्हा मी त्याकडे बघायची आणि त्याला म्हणायची सॉरी, कारण मला कळायचं की ह्या त्याच्यासाठी नाही आहेत, ह्या माझ्यासाठी आहेत. पण सर आता मला ओरडणार नाही आहेत, so it is going to him. So अशा अनेक वेळा अशा पण गोष्टी घडल्या. आणि अ, एक एक तर सीन मी सांगितलंच होतं की मला आरोहाला एक जोरात द्यायची होती, तर ती मला त्या अं, ज्या इंटेन्सिटीनी सरांना पाहिजे होती ती देता येत नव्हती. तर मी अशी मारत होती. मग सरांनी मला ॲट वन पॉइंट "भोसले आहेस ना तू, जरा भोसलेंचं दाखव." तेव्हा मी हात असा इथनं असा केला रिकामा आणि अशी त्याला दिली. आणि मी जेव्हा बाहेर आली ना, सगळे जोरात टाळ्या वाजवत होते आणि मी अशी आली, सॉरी, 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 सॉरी. तेव्हापासून मला आजपर्यंत आरोह भेटला की असा करतो आणि मी त्याला आजही म्हणते सॉरी, सॉरी, सो सॉरी. तर त्याला ती त्या दिवशी खरंच म्हणजे खूप जोरात बसली असणार आहे.
Thank you, thank you so much आणि all the best.
Thank you.